तर आता मी आलो मम्मी त्यांना सोडून आणि वीरा इकडे एकटीच खेळू राहिलेली आहे, कारण वीराला आता जर तिच्या समोर म्हटलं ना, ती लगेच इमोशनल होती लगेच, तिला कळतं.
नर्वस होऊन जाते. त्याच्यामुळे आम्ही नावच काढतो नाही आता.
आणि इकडे चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज आहे ना मी बनवणार आहे आपलं याची बोंबलाची सुकी चटणी आणि आज आशूला पण आज चरचरीत खायचंय काहीतरी.
नाही, मला डाळ भात खायचा होता, चरचरीत भात खायचं पण मिस्टर मग
हा, तर आशूचं आज मी मन मोडलं आणि मी आज बनवलेली आहे बोंबील चटणी.
बोंबील. नॉनव्हेज वरचे माझे मिस्टर आहे.
हे जरा थोडंसं आवरून ठेवू इकडं आणि मी आता बोंबील चटणी बनवतो मस्त.
आवडते मिस्टर जमलेले.
हां, आशूला एवढं पित्त झालेलं आहे, बास रे बास, पार लय पित्त झालं.
हा ना, काय होतं काय का बरं एवढं झालं?
तुझं पित्त व्हायचं कारण आहे दोन आहे.
काय?
रात्रीची झोप होत नाही.
झोपत नाही का झोप होत नाही?
झोप होत नाही आणि तशी पण झोपत नाही, दोन कारण आहे.
हा, बरोबर. झोपत नाही, झोप होत नाही, झोपीला झोपून देत नाही.
तर मी ना आता करतो भाजी आणि आशू आहे सांभाळते तिला.
खूप मम्मा नाही, मम्मा कर चाल.
तिला अजून भाकरी वगैरे चपात्या करायच्या आहे, वीराला खायला बनवायचं आहे अजून काहीतरी.
विराला बनवते ना उपमा.
वीराला उपमा बनवणार आहे, वीरातला उपमा बनवणार मम्मी. आणि वीरा असं वरचं खायचं नाही अशी कमेंट आलेली आहे तुला. हा, आईस्क्रीम कोण हे वरचं स्नॅक्स वगैरे काहीच खायचे नाही.
आईस्क्रीम खायची नाही, कोण खायचा नाही. आणि आजच तिच्या पप्पाने कोण दिला.
आणि मीच घेऊन आलेलो आहे कोण. आणि काय होतं माहिती का, पोरांना लई नाही द्यायचं आती. कधीच्या मध्ये दिलेलं ती गोष्ट वेगळी, आम्ही कधीच्या मध्ये देतो, लई डेली नाही देत. कोणचं जरा डेली चाललं होतं, आता ते कट होईल. आता आजी तिकडे गेली म्हणलं कोण डायरेक्ट कट.
काय कधी बंद करशील?
तुला आजपासून कोण भेटणार नाही.
मन मलाच आवडत नाही, मीच खाणार नाही.
तुला कोण भेटणार नाही, आईस्क्रीम भेटणार नाही, काहीच नाही.
तू पण मीच खाणार नाही.
वीरा, ए वीरा, ए आशू तुला माहिती आहे वीरा किती हुशार आहे आपली.
हम्म. लय हुशार आहे.
वीरा इकडे बघ बाबू, तुझे केश कुठे?
तुझे केस दाखव पप्पाला.
केश, हा तुझे डोळे कुठे बाबू? डोले डोले हात लावून दाखव मला, डोळ्याला हात लाव.
झाकून दाखवते ना.
हा का, तुझे दात कुठे? दात दात हात लाव ना, हात अशा अशा हात हात लावून दाखव दात.
नाही का दाखवते. हातात कोण घ्यायच्या.
कान कुठे? कान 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 कुठे? कान
कान दाखव, कान.
कान कान खायच्या नादात आहे. नाही तर आमची वीरा एवढी हुशार आहे, तिला न शिकवता काहीच शिकवत फक्त तिला म्हणजे इकडं व्हिडिओ चालू केल्यानंतर
सगळं दाखवते पण आता व्हिडिओ नाही दाखवत. असं करून दाखवते केस, डोळे म्हणले का डोळे, नाक, दात, कान, ओठ, हात म्हणले तर हात.
कान, हात, हात, पाय बोलले तर पाय, डब्बी बोलले तर डब्बी, सगळं दाखवत.
व्हिडिओ कान दाखव बघू तू असं.
हा,
हम्म?
तिला आहे ना
तसं नाही, पोरांच्या मना वाजता. आता तिचं मन नाही ना, मूड नाही.
हा, तिचा मूड नाही तिच्या खाण्यावर, म्हणजे तिचे विचार आहे ना ते खाण्यावर आहे आणि आपण तिला डिस्टर्ब करू राहिलो थोडक्यात, असं आहे तिचं.
तुम्ही कधी सारखं सारखं तेच विचारलं हो.
तर मित्रांनो, आपली नाही तर चटणी तयार झाली ना, अशा इकडे उपमा केलेला आहे.
आपली
हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा, अशुना वीरासाठी उपमा केलाय.
विरासाठी.
आणि हे बघा, आजी नसल्यावर ही सर्कस आहे, ही सर्कस अशी होते आजी नसल्यावर, उचलून घेऊनच करावं लागतं.
त्याच्यामुळं घरात आजी बाबा पाहिजेत.
तर इकडे मी ना चटणी बनवलेली आहे, बोंबीलची चटणी बनवलेली एकदम मस्त अशी, कांदा टाकून. आणि हिच्यासोबत आहे ना बाजरीची भाकरी एक नंबर लागणार. आणि वीराचा उपमा बंद कमी कर ना गॅस, नाही ना कमी याच्यावर होईल ना ड्राय, ते थांब ना, तिकडे जळायला लागलं ना.
जाऊ द्या ना. हा खरंच बघितलंच नाही. तुला हे खायचं ना? बघितलं आता पोंगा नको म्हणते, ते खायचं आम्हाला. सगळी गोष्टी आवडते आम्हाला.
होईल ट्राय ते, थांब आता काहीच नको करू, 5 मिनिट राहू दे.
चला आपण तर टीव्ही लावू.
का का काय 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 मला काही दाखवत काय काय बाबू पाल आहे, मग आता काय खाती का ती पाल?
पाल घाबरत तर नव्हती, तिच्या जवळ उभी होती, कशी घेऊन चालली.
काय करू काय?
होय पाठीमागे.
आले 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 आले
वीरा घाबरतच नाही बाई पालीला.
बाबू,
माझ्या मिस्टरांचं काम बघा. तर मी ना वीराला हे बनवलं आणि खाऊ घालायला घेऊन गेले. मिस्टरांनी केव्हाच ते भाजी झाली, बोंबीलची भाजी शूट.
तुला ती फ्लेम दिसती का चालू आहे?
हे मग दिसते ना व्हिडिओत. आणि गॅस चालूच ठेवला. किती वेळ झाला, किती वेळाचं बाहेर आहे आपण?
5च मिनिटं झाले फक्त वीराला, 10 मिनिटं झाले.
हा 5 मिनिटं आले का? केव्हाच तुम्ही गिरणी जोडली, दळण टाकलं, वीराला खाऊ घातलं आणि असंच चालू लावून हिजून बिजून मग घरात गॅस मागतो ना. तुमचं असं लय वेळ झालाय. हा नाही ना, स्वयंपाक ना करू लागत जाऊ.
सॉरी बाबा, आता काय बोलणार आहे?
कस काय विसरत गॅस बंद करायचं?
अरे कढई उचलून ठेवली ना मी,
असं थोडी बंद विसरत नका जाऊ बाई. आता ना माझ्या फक्त भाकरी राहिलाय. मग चटणी झाली, विराला खाऊ घातलं. विराच काय खाणं कसंही फिरून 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 पण खायचे 2 घास.
अंगण फिरून आली का अंगण
अंगण पण घरात पण. तुम्ही तिला काळा टीका नाही लावती, कमेंट आली ती काळा टीका लावत जा, म्हणजे मी पण नाही लावीत.
है ना वीरा? तिला लावित नाही आता, कारण पण आहे तिच्या हातात ती डबी दिली का ती आखी तोंडाला लावून घेते.
आपण मला मेन म्हणजे खरं हा प्रॉब्लेम लय मोठा आहे. तिची आंघोळ झाली ना, ती काजळ लावून सुद्धा देत नाही. ती काजळ तिला ती डबी पाहिजे नाही, एवढा काऊर करती. बॉडी लोशन पावडर त्याला लावायला तिला पण एवढं डेंजर वाणी करते ती.
काय काय ते आता मग तिला लागतंय ती बाटली, ती नको देऊ.
तिला काय हे बघ काजळ, काजळ म्हणलं म्हणलं काजळ पाहिलं तिने किती शार्प आहे ना.
काजळ बघितलं तिने मग
का पाहिजे ग?
आता तिकडे
माग ठेवून देते मी आता. काजळ बिजळ काही लावूनच देत नाही.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललोय गावामध्ये संध्याकाळचं आणि दिवसभर आम्ही काय कुठंच गेलो नाही, कारण वीरानी कुठं जायला चान्सच दिला नाही. आता संध्याकाळच्या किती वाजले? आता 8 वाजून 10 मिनटं झाले ना, आम्ही आत्ता गावात निघालोय. आणि वीराला एवढी एक्सायटेड गावात जाण्यासाठी, कारण तिला दररोज गावात जायची सवय लागली एकदा तरी दुकानामध्ये बाबाच्या. तर आम्ही चाललोय आता, अशावर राहिली आणि वीरा बघा किती एक्सायटेड आहे तिथं. वीरा चल ना, तुरू चल, चल ना, चल बघा. हा चल ना बाबू, ए बाबू चल ना, गावात नाही यायचं का? मी चाललो, चल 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 चल, दे ठेवून ते, चल इकडे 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 बाबू इकडे ना, चल जायचं गावात. हा ऐक ना, मी काय म्हणतो, इकडे इकडे इकडं चल, मी चाललो, तुला नाही यायचं का? बाय चावी चल. खेळण्यात मग्न झालेली, मला तिला विचारायचं होतं. इकडे चल वीरा, धर ना, धर, मी चाललोय. हा तुला यायचंय की नाही? चल चल.
तुम्ही ओरडले ना माझ्यावर तर मी नाही येणार.
चल ना, चल ना, चल ना.
तुम्ही माझ्या ओरडले ना.
वीरा तर आशूचं आवरलंय ना, आम्ही आता निघालोय गावात. बघू वीरा काय आहे तुझ्या हातात. चला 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 चला. वीरू कसं वाटतंय आता? छान वाटतंय का?
मीराला छानच वाटत है ना मीरा?
वीराला लय छान वाटतंय. चला,
वेळात वेळ काढून चाललेलो आहे आम्ही.
वेळात लय मोठा वेळ काढून चाललोय,
नाही तर हा पण वेळ आम्हाला मीरा काढू देत नाही.
तिच्यासाठीच चाललोय खास,
हा ना मग,
है ना वीरा? का का माझ्याकडे यायचं? हा बस ना मम्माजवळ.
तू पप्पाला मम्मा म्हणते कधी कधी. तर आता तुला जास्त मामा आवडायला लागली का?
बर चल माझ्याकडे.
मला घ्या म्हणते असं म्हणणं आहे तिचं.
असं बसायचं मला गटोड्याला. किती क्यूट पप्पा आणि दिसत माशो.
काय देऊ?
फोन बंद करू. तिचं म्हणणं आहे का तुम्ही व्हिडिओ बंद करा. हो ना. मला ऍक्टिंग नाही करत ना मग.
का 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 वीरा?
गेलो तर आम्ही निम्म्या रस्त्यात गेलो होतो आणि ना चावी घरीच राहिली है ना वीरू? मग परत रिटर्न चाललो.
जर आता
वीराचे एक्सप्रेशन तर पहा.
जर आपण आलो घरी आता बस ना. तुला राईड मारला ना एक, बस झाली.
बस झालं फिरून.
हा एक राईड. अयो अयो अयो, उड्या मारतीये पण तिला कळालंच नाही अजून. आपण घर आलं बघ आपलं आता. आता बघ बरं का काय काय म्हणते आपण बघू बरं का. घरी उतरून घेऊ, मी उतरून घेतो घरी, बघू बरं काय करते. हा चला बा, भारी वाटलं ना वीरा, छान वाटलं.
झालं फिरून.
हा चला बरं आता घरी चला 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 चला, बाय.
खुश झाली वीरा पण.
चला घरी. चला चल उतर.
ते बाय वीरा.
वीरा ए वीरा काय खायचं खरं सांग.
वीरा सांग काय खायचं तुला? तोंडाला पाणी येतं एवढं बघून बाई. द्या म्हणते. ए बाबा कुठे गेले ग?
हा
बाबा बाबा हा कुठे गेले बाबा?
बाबा कुठे गेले आपले?
हा कुठे बाबा?
हा बाबा कुठे?
बाबा कुठे? कुठं?
भूर गेले, भूर गेले.
तिकडे घरी दूर गेले.
आजी पण भूर गेली ना? आजी भूर गेली, बाबा भूर गेले.
कुठे गेली? सपना मावशीच्या घरी गेली. सपना मावशीच्या भार्गव दादाकडं. भार्गव दादा गेले.
नाही
भार्गव दादाकडं.
कोण आहे?
सपना मावशीकडं. मम्मी लस्सी प्यायची का लस्सी?
ते नाही, ते नाही. घर
लस्सी जरा घेतली राहते, बाकी काही थंडी नाही राहत. आहे ना विरा? हा का?
तर वीरा आहे ना इकडं घरी जाऊन बसली आहे तिकडं, आणि ती येऊ नाही राहिली. ती म्हणते इथंच थांबा आज. कशाला थांबा, पाऊस चालू झालाय.
दम देऊन राहिली.
चाल विरू
त्यांना मला जा. नाही यायचं आम्हाला.
तिकडे काय आहे? सगळे बाहेर आहे, घरात काय? हा
तरी एक चक्कर मारूनच यावं लागत.
पप्पाला म्हणा जा. पप्पाला मम्माला म्हणा जा.
काठी काठी हे बघ, काठी आणली मी.
जा म्हणा जा.
जेवणाची प्लेट घेऊन यावं राहतील बाई.
हे बघ, हे फट्टा मारीन मग. चल चल लवकर.
नाही यायचं, नाही यायचं.
द्या काठी, काठी द्या म्हणते.
निघा निघा म्हणा निघा.
चला.
अयो असं झालं तुझं.
तुला घरी नाही जायचं वीरा, इकडे चाल.
चला, चाललो आम्ही आता.
कॅमेरा. गाई गाई.
चला चला चला. ए बघ इथं वीरा, इथं काय? ए हे बघ इथं आई आहे. बाई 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 इथे. बाई कुठे रे बाई? हे बाई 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 आहे, लय भारी म्हणते हा. ए बाई कुठे बाई?
आवाज द्यायची बाईला, तिथं दिसायचे ना, पार रस्ता होती लांब.
हिरा, चला मध्ये घरात जाऊ आपण.
जवळ बसेल तरी म्हणजे बाई बाई.
आणि ते एखाद्या चक्कर तिला घर खाली होते घरात.
निघाली.
आईयाचं ध्यान आलं का चुकवतो आम्ही. आईयाचा विषयच नाही काढत.
या ना मग घरात. वीरा कुठे चालली? इकडे जाऊ नको.
चल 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 चल.
ये इकडे चाल. जाऊ नको वीरा तू. चाल तिथं बस.
जायचंच नाही माहिती तिला.
वीरा, तुला घरी नाही जायचं. ए वीरा, मम्माला बाय बाय कर ना, इथंच थांबू आपण.
घरी आई आली ना.
मम्माला बाय बाय कर, बाय बाय कर मम्माला.
आम्ही जाऊ का?
वीरा ऐकूच नाही राहिली. वीरांना त्रास दिला आज.
बाई, त्यांना बी यायचे, चल. हे बसले ना दीदी. ते चिवून ते.
तेव्हा बसले.
हा, बसा तुम्ही, बसा मागं बसा. हा.
हा बस, सगळे सगळे बसले आता वीरा, सगळे बसले. हा, सगळे बसले.
बसले आता सगळे.
बाय बाय कर आता एकदा. हा, सगळे बसले ना, बस.
पाठी मागं बसणार ते. चला, बाय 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 बाय. बसे सासर हसायला चालली. ते पुढं बाय काय गाडी पाय बदाम शेक, पाय बदाम शेक.
अय्यो.
बुबू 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 पाहिला.